ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गोरक्षक शिवराज गायकवाड यांनी रामवाडी भागातील चार देशी गायींना कत्तलीपासून जीवदान दिलं.
ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा गोरक्षक शिवराज गायकवाड यांना गुप्त माहिती मिळाली होती की रामवाडी परिसरात देशी गाई कत्तलीसाठी आणल्या आहेत. त्यांनी ही माहिती अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र राज्य गोरक्षक सुधीर बहिरवाडे यांना दिली. त्यांनी तात्काळ पोलिसांना पाचारण करून रामवाडी भागातील संबंधित ठिकाणी छापा टाकला असता चार देशी गाई कत्तलीसाठी बांधल्याचं दिसून आलं. त्या गायी ताब्यात घेण्यात आल्या. गायींना कत्तलीसाठी नेणारा आफताब कुरेशी तिथून पळून गेला. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांचं आणि पोलीस कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. या कारवाईत ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा गोरक्षक शिवराज गायकवाड, अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र राज्य गोरक्षक सुधीर बहिरवाडे, गोरक्षक शुभम गायकवाड, राहुल गायकवाड, नागेश गायकवाड, शैलेश जाधव, निखिल जाधव, राजू परदेशी, विकास गायकवाड, लतेश हिरवे यांनी सहभाग दर्शवला.
आज मला राहुल जाधव, गणेश कसबे या व्यक्तींचं मला फोन आले असता मी त्यांना पहिला सांगितलं पोलिसांना एकशे बाराला कॉल करा. एकशे मी येऊस तर एकशे बारा नंबरचे अ, पोलीस बंदोबस्त इथं आले आणि पोलिसांच्या साह्याने आम्ही सुधीर भाऊ आणि गोरक्षक जाऊन आम्ही त्यांच्या घरात अ, गाय बघितलं असता चार एक देशी गाय तिथं मिळाले. आज या गायांना जीवदान मिळालं.
सोलापुरात रामवाडी येथे अल्ताफ कुरेशीनं आपल्या घरामध्ये चार गाया कत्तलीसाठी आणून ठेवल्या होत्या. पोलिसाच्या मदतीने सर्व गोरक्षकांनी ओमसाई प्रतिष्ठानचे आपले शिवराजदादा गायकवाड, अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे व हिंदू संघटनांनी मिळून ती कारवाई केली आहे आणि चार गाईला कत्तलीपासून जीवदान दिले. आज कायदा असून सुद्धा हे लोक ऐकायची मनस्थिती नाही आहे. आज कुठल्याही परिस्थितीत कुठून लपून छपून किंवा चोरी करून या चारही देशी गाया, अ, देशी गाय सगळ्या हे सगळ्या कत्तलीसाठी आणून ठेवल्यात आणि आज अ, यांना जीवदान.